भ्रष्टाचार आपल्याला म्हणजे लहान मित्र बैठकीना कदाचित नसेल म्हणजे मला सुद्धा नाही माहिती कारण मी सुद्धा लहानच आहे पण बाबा बोलतात भ्रष्टाचार चालले जेवढे इंग्रजांनी आपल्या देशाला नसेल लुटलं तेवढा या भ्रष्टाचारांनी लुटले प्रत्येक साधनाच्या गोष्टीत गडबड गोंधळ भ्रष्टाचार घोटा ह्यांचे घोटाय करोड शंभर करोड हजार करोड हजारो करोड घोटाईबाज घोटाळे करून एवढा पसरून ढेकरी देत नाही म्हणे जेवढी आपली लोकसंख्या आहे आणि जेवढी आपण सगळ्या हो गोष्टी महासत्ता कधीच बनवायला बाजूंमुळे आपल्या देशाचं नुकसान नुकसा होत नुकसा चाललंय जे आपल्या देशासाठी लढले ज्यांनी आपल्या देशासाठी आपल्या प्राण्यांची अवती दिली त्यांच्या डोक्यात दिवसाच्या एकच गोष्ट असेल माझा भारत स्वतंत्र कसा होईल आणि या घोटाळे बाजूच्या डोक्यात दिवसाचं एकच गोष्ट असेल आपल्या सतरोड भारताला लुटून कुपोषित कस केलं जाईल आणि हे सगळं ते आरामात करू शकतात कारण त्यांना माहित आहे भारतातील भोई भाबडी जनता गांधीजींच्या तीन मकड्यांप्रमाणे आहे ते का आपल्या भ्रष्टाचारांबद्दल बोलणार ना नाही ऐकणार नाहीत आणि बघणार नाहीत कारण ते स्वतःच्या समस्यांमध्ये बुडालेले असतात बरेच लोक देशाला सामान्य जनतेला नुडून परदेशात सेटल होतात ह्या भ्रष्टाचाराबद्दल बाबा थोडे थोडे शिकवत असतात पण मला तर जास्त काही कळत नाही कारण मी तर लहानच आहे ना पण प्रश्नातर भारताला कंकोट चलण्याचा असेल तर भ्रष्टाचार बघू नका असला कंफा ऐकू नका त्यांबद्दल बोलू नका असलं माकड बनून जगायला मला चालणार नाही माझ्यासाठी राष्ट्रप्र माफ करा मी तुम्हाला सुरुवातीला स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छाच दिल्या नाही सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा जय जवान जय जे किसान जय हिंद जय जे महाराष्ट्र बोला भारत